नमस्कार, मी doctor Vineet Wankhede, Ashirwad clinic diabetes, thyroid आणि ओबेसिटी केअर सेंटर, नाशिक येथे कार्यरत आहे. आज आपण लठ्ठपणा याची कारणे आणि त्याचे जोखमीचे घटक याबद्दल माहिती घेणार आहोत. लठ्ठपणाची कारणे बघितली तर अनुवंशिकता, जीवनशैलीतले बदल, नंतर चयापचयाचा दर, त्याला metabolic rate जो कमी असला तर होऊ शकतो, तणाव आणि हार्मोनमधील बदल अशी महत्त्वाची कारणं आहेत. जोखमीच्या घटकामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे अनुवंशिकता किंवा कौटुंबिक वारसा. ज्या ज्या जे पालक लठ्ठ आहेत त्यांची मुलं लठ्ठ होण्याची संभावना जास्त असते. इतकंच नाही तर कुटुंबातील जीवनशैलीचा प्रभाव हा मुलांवर पडत असतो, खाण्यापाण्याच्या पद्धती वगैरे आणि जीवनशैलीतील निवडी ह्याचासुद्धा फरक पडतो. म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये काही विशिष्ट जीवनशैली असेल तर त्याचा परिणाम लठ्ठपणामध्ये होऊ शकतो. असंतुलित आहार, असंतुलित आहार यामध्ये जास्त उष्मांक असलेले पदार्थ आपण खाल्ले, उदाहरणार्थ चरबीयुक्त पदार्थ, स्निग्ध पदार्थ खाल्ले तर लठ्ठपणा येतो. फळे भाज्यांचा अभाव, आजकालच्या पिढीमध्ये फळे आणि भाज्या आहारामध्ये नाहीतच असं म्हणायला हरकत नाही. सॉफ्ट ड्रिंकचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. म्हणजे एक छोटंसं सॉफ्ट ड्रिंक घेतलं तर त्याच्यामध्ये कॅलरी इतक्या मिळतात. मद्यपान ह्याच्यामधूनही कॅलरीचा इंटेक जास्त होतो आणि लठ्ठपणाची संभावना वाढते. बैठी जीवनशैली, व्यायामाचा अभाव ही सुद्धा जोखमीच्या घटकामध्ये येऊ शकतात. काही आजार, उदाहरणार्थ कुशिंग सिंड्रोम नावाचा एक आजार आहे, त्या आजारामध्ये लठ्ठपणा येतो. काही औषधं, सायकॅट्रिक मेडिसिन जे असतात त्याच्यामध्ये लठ्ठपणा येतो. स्टिरॉइड जे आहे ते घेतल्याने जास्त काळ दीर्घकालीन स्टिरॉइडचं सेवन केलं तर लठ्ठपणा येतो. सामाजिक आणि आर्थिक समस्या, खरं पाहिलं तर ह्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीचा प्रभाव आपल्या जीवनावर होत असतो. समृद्ध जे घरं असतात, म्हणजे श्रीमंत असतात, त्यांच्यामध्ये भरपूर खायला असतं आणि लठ्ठपणा तिथं साधारणतः जास्त आढळून येतो. गरीब कुटुंबात फारच गरीब असला तर लठ्ठपणा नसतो, असं एक साधारण ऑब्झर्वेशन आहे. अन्न बनवण्याच्या पद्धती, जसं आहार हा मी तर असं म्हणेल कुटुंबानुरूप बदलतो, तसंच अन्न बनवण्याच्या पद्धतीसुद्धा कुटुंबानुरूप बदलत असतात आणि त्या फार महत्त्वाच्या पद्धती आहेत. उदाहरणार्थ तेलाचा जास्त वापर करणे वगैरे वगैरे वगैरे. आणि मित्र आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांचा प्रभाव, त्याला पिअर प्रेशर म्हणतात, ह्याचा सुद्धा लठ्ठपणावर परिणाम होतो. जर आपले मित्र जर जास्त खाणारे असतील किंवा त्यांच्या सवयी चांगल्या नसतील तर त्याचा प्रभाव आपल्यावर जीवनावर होतो आणि लठ्ठपणा होतो. वाढतं वय, खरं पाहिलं तर लठ्ठपणाला वय असं काही नाही, लहान मुलामध्ये पण लठ्ठपणा असतो, परंतु वय वाढल्यानंतर आपल्या हालचाली कमी होतात आणि आपलं जर कॅलरी इंटेक तेवढाच राहिला आणि हालचाली कमी राहिल्या तर नक्कीच की संधिवातासारखे आजार जडतात वयामानुसार आणि लठ्ठपणा यायला सुरुवात होतो. इतर काही घटक आहेत. गरोदरपणा जर घेतला तर त्याच्यामध्ये दहा ते पंधरा किलो वजन वाढतं आणि झोपेचा अभाव, त्याच्यामध्ये काही हार्मोन्स तयार होतात, ते लठ्ठपणाला कारणीभूत ठरू शकतात. नंतर तणाव, जसं मी पहिलेही बोललो, तणावामध्ये काही हार्मोन तयार होतात आणि त्या लठ्ठपणा आणू शकतात. आपल्या आतड्यांमध्ये जीवाणू असतात आणि त्या जीवाणू हे आपल्या ऊर्जा नियंत्रित करत असतात आणि ती ऊर्जा कमी जास्त करण्याचं किंवा रूपांतर करण्याचं, खाण्याचं जे जे पदार्थ असतात त्याचं ऊर्जेमध्ये रूपांतर करण्यासाठी हे जीवाणू लागतात. त्याचं प्रमाण इकडे तिकडे झालं तरी लठ्ठपणाला आता नवीन संशोधनामध्ये असं आढळून आलं की ते लठ्ठपणाला कारणीभूत असतं. आणि यो-यो डायटिंग नावाचा एक प्रकार आहे, म्हणजे काही दिवस खूप डाएट करायचं, वजन कमी करायचं आणि नंतर ते विसरून जायचं, भरपूर खायचं, पुन्हा वजन वाढायचं, पुन्हा पुन्हा कमी करायचं. हे यो-यो डायटिंगमुळं कधी कधी माणूस कंटाळतो आणि लठ्ठपणा सारखा चालू होतो. धन्यवाद.